छत्रपतीशिवाजीमहाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवमुद्रा फाउंडेशन माधवनगर येथे महिलांसाठी दरवर्षीप्रमाणे खास यावेळी सुद्धा खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी सांगलीचे खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, विजया पृथ्वीराज पाटील, सुनील अण्णा शिंदे, अजिंक्य मोहिते, सुनीताताई शिंदे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रम मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
या संस्थेचे संस्थापक सुनील शिंदे हे खेळ पैठणीचा कार्यक्रम आपल्या सर्व इथल्या परिसरातील महिलांच्या मनोरंजनाकरता आणि त्याचबरोबर त्यांच्यातला असणारा सुप्त गुणांचाही ओळख आणि त्याची जागृती त्या महिलांमध्ये व्हावी म्हणून हा कार्यक्रम ते प्रत्येक वर्षी घेत आहेत आणि त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण हा खेळ पैठणीचा खेळ रंगात आलेला आहे याची मला कल्पना आहे आणि दोन एक सुंदर असं वक्तृत्व या ठिकाणी झाल्यानंतर अलिशा ही पट्टीची वक्ते आहे आणि ती खूप चांगली बोलली आणि आमची चिमुकली की जिचा अभिमान आहे आम्हाला स्वराचा, ते ह्या दोघी बोलल्यानंतर मी बोलणं क्रमप्राप्त नव्हतं, कारण ह्या दोघांचा वक्तृत्वाचा आणि त्यांच्या विचारांचा भाषणाचा प्रभाव तुमच्याबरोबर आम्हा दोघा उभयतांवरही राहावा म्हणून आम्ही बोलायचं टाळत होतो. खूप खूप अभिनंदन दोघांचं आणि नक्की फ्युचर स्वराला आहेच. अलिशाला तर मी खूप वर्षापासून ओळखतो, देवदान सरांची कन्या, आमच्या अजिंक्यची बहीण, आणि ह्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांना ज्यांना इथं बक्षीस प्राप्त झालं, ज्यांनी उत्तुंग कामगिरी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये केले, त्यांनाही त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि थोडं आमच्या भाषणामुळं थोडं चांगल्या रंगत आलेल्या कार्यक्रमामध्ये ब्रेक मिळालेला आहे. आता ब्रेक के बादचा कार्यक्रम सुनीलराव सुरू करा, किरणराव, हे सांगतो. खूप खूप धन्यवाद सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वांना शिवजयंतीच्या वतीनं, शिवजयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.